तर ही रेसिपी करायसाठी पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या मी खलबत्त्यात घालून चेचून घेतल्या. आणखीन एक पाच सहा लसणीच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, एक छोटा कांदा बारीक चिरलेला आणि चार टमाटे घेतलेले आहेत. टमाटे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. चिरलेले टमाटे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता टमाट्यांची पेस्ट तयार आहे. आता ही पेस्ट साईडला ठेवूया आणि पुढची प्रोसेस करायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेल मस्तपैकी गरम होतं आहे तोसर एक काम काम करून घेऊया. तर एका वाटीमध्ये एक चमचा लाल मिरची, अर्थात थो पाऊण चमचा हळद, एक चमचा धणं जिरं आणि थोडासा गरम मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट करून घ्यायची. तर ही पेस्ट आपल्याला थोडीशी जाडसरच करून घ्यायची, एकदम पातळ करायची नाही आहे. तर ह्याप्रमाणे मसाल्याची पेस्ट करून आपण इथे साईडला ठेवूया. मसाला तयार केला तो सर आपलं हे तेल पण गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये एक चमचा राई घालायची. राई मस्तपैकी चटकली का अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं पण छान फुलून द्यायचं आहे. आता राई आणि जिरं छान फुललं की हिंग टाकायचं आहे आणि जो लसूण आपण चेचून घेतला आहे तो आपण ह्या तेलामध्ये घालायचा आहे आणि लसूण आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. आता लसूण पण आपला परतून झालेला आहे. आता जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालूया आणि एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे बारीक, ती पण आपल्याला कांद्याबरोबरच घालायची आहे. आता लसूण, कांदा आणि मिरची हे तिन्ही आपल्याला व्यवस्थित मस्तपैकी परतून घ्यायचे. आता कांदा पण आपला गोल्डन कलरचा परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जी आपण मसाल्याची पेस्ट केली आहे ना ती घालायची आहे. मसाल्याची पेस्ट आपण ह्याप्रमाणे पाण्यामध्ये घोळून घातली तर मसाला करपत नाही आणि मसाल्याचा स्वाद मस्तपैकी तसाच राहतो. तर मसाला टाकल्यानंतर तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता आता मसाल्याला पण छान तेल सुटलेलं आहे. आता आपण जी टमाट्याची पेस्ट करून घेतली आहे ना ती ह्या मसाल्यामध्ये घालायची आहे. टमाट्याची पेस्ट घातल्यानंतर सगळं आपल्याला मस्त एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे.
तर ह्याप्रमाणे मस्तपैकी छान मिक्स करून झालं की झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला छान उकळी आणून या आणायची आहे. आपली भाजी उकळते आहे तोसर एक दुसरं काम करून घेऊया. तर फोडणीच्या भांड्यामध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये ज्या लसणीच्या पाकळ्या सोलून ठेवल्या त्या आणि एक हिरवी मिरची उभी चिरून तेलामध्ये परतून घ्यायची. एखाद एखाद दोन सेकंद परतून झाल्यानंतर लसूण आणि मिरची तेलातून काढून घ्यायची आणि साईडला ठेवून देऊ. ह्याचा वापर आपण शेवट करणार आहोत. लसूण आणि मिरची परतत तवसर आपली भाजी पण छान उकळून गेली आहे. भाजीला मस्त उकळी फुटली आहे. आता झाकण काढून घ्यायचं आहे आणि भाजी साईडला जे लागलं आहे ते काढून आपण परत भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. झाकण काढल्यानंतर एखाद मिनटं आणखीन भाजी उकळून घ्यायची आहे. भाजी आपल्याला थोडीशी घट्ट करायची आहे, जास्त पाण्यासारखी ठेवायची नाही आहे. तर ह्याप्रमाणे भाजी घट्ट शिजून द्यायची. भाजी आता चांगली शिजली आहे, गॅस बंद करून टाकायचा. गॅस बंद केल्यानंतर भाजीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घातल्यानंतर परत एक वेळा मिक्स करून घ्यायची. आता ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर आता बाउलमध्ये काढल्यानंतर भाजीमध्ये आपल्याला वरून शेव घालायची आहे आणि ज्या लसूण आणि हिरव्या मिरच्या आपण तळून घेतल्यात ना त्या भाजीमध्ये अशा लावायच्या. भाजी खाताना ह्या लसणीच्या पाकळ्या दाताखाली आल्या की भाजीला खूप छान टेस्ट लागतो. तर तुम्हाला माझी ही लसुणी शेव टमाट्याची भाजी कशी वाटली? भाजी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.